काल व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे किंवा कालच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मी तुम्हाला माझं मस्त असं साडी कलेक्शन दाखवणार आहे. ते पण पहिल्या वर्षाच्या सुरुवातीतल्या, म्हणजे जे आपले पहिले सण असतात, पहिली दिवाळी, पहिल्या पाडवा, अशा काही ज्या साड्या आहेत ना ते दाखवते. ज्या जशा काही आठवणी, एवढं आठवते की ह्या साड्या माझ्या ज्या आहेत तुम्हाला आज मी दाखवणार आहे त्या माझ्या पहिल्या सणाच्या आहेत सगळ्या, तर त्या दाखवते. आणि लग्नाच्या पण ज्या माझ्या काही 4 साड्या आहेत ना त्यासुद्धा दाखवणार आहेत. माझ्याकडून साखरपुड्याची तेवढी साडी काढायची राहिली बाहेर, पण असो नंतर कधी तर ती दाखवेल. तर सुरुवातीला जी मी तुम्हाला साडी दाखवेन ती म्हणजे माझी हळदीची साडी. आणि अगदी तुम्ही या साडीची प्राइस मला गेस करून सांगू शकता. आता ह्याची घडी तर मी काय ओपन करणार नाही. ह्याचा पदर जो आहे तो ग्रीन कलरचा असा आहे आणि ही अशी साडी आहे माझी, ही जी हळदीची साडी आहे माझी. आणि एंगेजमेंटची नंतर दाखवेन मी तुम्हाला. तर ही साडी आहे आणि ही साडी तुम्हाला किंमतसुद्धा मी सांगते, जाऊ द्या सस्पेन्स नको ठेवायला. तर ही साडी आहे फक्त 650 रुपयांची. आणि त्यावेळेची ही साडी आहे म्हणजे पुण्यातून घेतल्या होत्या माझ्या लग्नाच्या सगळ्या साड्या. आणि माझ्या चॉईसची ही आत्ता जेवढ्या पण साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे त्यातली एकही साडी मी चॉईस केलेली नाही. या सगळ्या साड्या फॅमिली मेंबर्सनी चॉईस केलेल्या आहेत. आणि या प्रत्येक साडीबरोबर काही गोड तर काही कडू आठवणीसुद्धा आहेत. तर ही हळदीची अशी साडी आहे आणि ह्याच्यावरती ना अशी छोटी छोटी मस्त अशी एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि ह्याच्यावरती अशी छोटीशी चमकीची बुट्टी आहे. तर अशा पद्धतीची ही माझी हळदीची साडी आणि ह्याच्यावरचे माझे फोटो जे आहेत ह्या साडीवरचे, असं घडी काढतेच ह्या साडीची, त्याशिवाय लक्षात येणार नाही. तर फोटोज तर माझ्या या साडीवरचे खूप छान आणि सुंदर आले होते ह्या साडीवरचे. हा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे हे बघू शकता तुम्ही ह्या साडीचं. पिवळी रंगाची अशी चटकदार पिवळ्या रंगाची, मोबाईलमध्ये एवढा होत नाही क्लिअर, व्यवस्थित कलर येत नाही, पण एकदम चटकदार असा पिवळा रंग आणि हा हिरवा पदर आहे. त्यामुळे ही साडी घातल्यानंतर खूप म्हणजे खूप म्हणजे सुंदर अशी दिसते ही साडी. हे बघा अशी छान साडी आहे ही. तर ही पूर्ण पदराला फक्त हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे ह्या साडीच्या. तर ह्या सगळ्या साड्यांच्या मला आज घड्या घालाव्या लागणार आहेत. तर ही आहे माझी तेल साडी आणि ही सुद्धा खूप छान आहे. आणि ही फक्त 950 रुपयांची त्यावेळेस आहे. आणि याला स्कर्ट बॉर्डरमध्ये या साडीला वर्क आहे अशा पद्धतीचं, खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि छान आहे ही पण साडी. पदर थोडासा वेगळा आहे ह्याचा, असा येल्लो टाईप ह्याचा पदर आहे हा बघा. आणि ह्याला पण असं हाफ वर्क आहे.
साडीला फक्त बघा इथंपर्यंत असं एम्ब्रॉयडरी वर्क येतं आणि त्यानंतर ही जी स्कर्ट बॉर्डरला याच्या पूर्ण अशी एम्ब्रॉयडरी वर्क येते, हा प्लेन येते. तर अशा पद्धतीची ही आहे माझी तेल साडी. हळदीची साडी आणि तेल साडी तर तुम्ही पाहिलीच, तर ती मी तुम्हाला शालू जो आहे तो सस्पेन्समध्ये माझा लास्टला दाखवेन. नंदुबाईंच्या लग्नातली आहे ही साडी, तर खूप छान आहे. जसं की आत्ता सध्याला फॅशन आहे बघा ऑर्गेन्झा वगैरे, जिमीचू वगैरे, तशा टाईपची ही साडी आहे. आणि मी त्याला असे गोंडे छान असे पदराला बसवले होते ह्या साडीच्या. आणि हा जो वरती तुम्हाला दिसतोय तर हा साडीचा पदर आहे, सॉरी आतला निरीचा भाग आहे आणि साडीचा पदर हा अशा पद्धतीचा आहे एम्ब्रॉयडरी वर्कचा. हा खूप छान आहे. हे बघा असे पूर्ण या पदरावरती ना ह्याला पॅचेस आहेत अशा पद्धतीचे एम्ब्रॉयडरीचे, टिकली वर्कचे. आणि हा असा पदर येतो या साडीचा आणि खूप छान दिसतो. असा ओनियन पिंक टाईप असा हा कलर आहे. आणि ह्यातल्या तुम्हाला मी सुरुवातीला बोलले की काही साड्यांबरोबरच्या गोड, या साड्यांवरच्या काही माझ्या गोड आणि कडू आठवणी आहेत, असं का म्हटले असेल मी, त्याचं मी उत्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये देऊन जाते. कारण ह्यातली एकही साडी आहे ना ती माझ्या चॉईसची नाहीच नाही, तरी पण सगळ्या साड्या छान आहेत लकीली, कारण घरातल्यांच्या पण सगळ्यांच्या चॉईस छानच होत्या. आणि प्रत्येक साडी घेतल्यानंतर घरात अजून कोण मेंबर्स असतील ज्यांना मला व्हिडिओत नाव पण घ्यायची नाही आहेत, तर ते अगोदर चॉईस करायचे प्रत्येक साडीचा कलर आणि उरलेला कलर माझ्याकडे यायचा. म्हणून म्हटलं की या साड्यांबरोबर काही गोड आणि कडू आठवणी आहेत. तर नेहमी येताना घरामध्ये दोन साड्या यायच्या सेम सारख्या आणि त्यातला जो कलर आहे तो अगोदर दुसरी व्यक्ती चॉईस करायची आणि उरलेला कलर माझ्याकडे यायचा. म्हणून तरी पण सगळे कलर माझ्या नशिबाने मला चांगले मिळालेत आणि माझ्या आयुष्यात रंग भरणारी मी छान आहे, त्यामुळं इतरांनी काय कलर भरावेत अशा अपेक्षा करत नाही. अशी ही साडी आहे, किती छान वाटते बघा. एखाद्या वेळेस घातली ना तर मी दाखवीन. विषय एवढाच होतोय की या साड्यांचे ना आता मला ब्लाऊज बसत नाहीत, त्यामुळं प्रॉब्लेम येतो. आणि हा जो आहे तो निरीकडला पोर्शन आहे आणि ही साडीसुद्धा खूप छान आहे, अशी शाईन आहे पूर्ण ह्या साडीमध्ये बघा, अशी चककतीये पूर्ण आणि मस्त वाटते ही सुद्धा साडी. त्यानंतर बघा ही आहे माझ्या फर्स्ट डिलिव्हरीतली नाही म्हणजे माझ्या कृष्णाच्या बारशाची साडी आहे. पहिल्यांदा म्हणजे डोहाळ जेवण तर मी मलाच आवडत नव्हतं म्हणून मी केलं नव्हतं, पण मला ग्रीन कलरची साडी घेतलेली होती, पण ती साडी माझ्याकडे नाही आहे, कारण इतका बकवास ग्रीन कलर तो घेतला होता, म्हणजे आपण इमॅजिनच करू शकत नाही असा ग्रीन कलर होता तो न आवडीचा. कारण ग्रीन कलर कोणाला आवडत नाही असं नाही, पण त्यातल्या त्यात इतकाच विचित्र ग्रीन कलर होता आणि पूर्ण टिकली वर्कची ती साडी होती.
जग चक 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 करत नाहीत का तशा पद्धती, त्यामुळे मी कोणाला तरी ती देऊन टाकली साडी. तर असो, तर ही आहे माझी छोटी मुलगी, तिच्या बारशाची साडी. आणि ही अशी स्कर्ट बॉर्डरला पूर्ण त्याच्या एम्ब्रॉयडरी आहे, काठपदर आहे, एकदम मऊ छान असं सूत आहे ह्या साडीचं. आणि या साडीचा पदर दाखवते तुम्हाला. हा ग्रीन कलर चा पदर आहे ह्या साडीचा. आणि ह्याला अशी पदराला फक्त जास्त एम्ब्रॉयडरी आहे ह्या साडीच्या, बाकी साडीला फक्त स्कर्ट बॉर्डरलाच एम्ब्रॉयडरी आहे, फुल प्लेन आहे आणि पदराकडल्या बाजूला शक्यतो एम्ब्रॉयडरी आहे. तर ही साडी पण अशी आमसुली रंगाची साडी आहे आणि घातल्यानंतर अशी छान वाटते. फक्त की या साडीच्या थोड्याशा निऱ्या कमी पडतात आणि मला ना अशा छान भरपूर निऱ्या पडणाऱ्या साड्या आवडतात. तर ही साडी अशी आहे बघा, छान रंगाची, आमसुली रंगाची. त्यानंतर ही काय मी ओपन करत नाही, मला आठवत नाही की ही साडी माझ्या पहिल्या कुठल्या सणाची, पण ही एक साडी आहे बघा. आणि ही ब्रासोची त्यावेळेची साडी खूप सुंदर आहे. आणि ह्या सगळ्या ज्या साड्या दाखवते ना मी 1.5, 2, 1600 अशा रेंजच्या आसपास आहे, त्यांच्या किमती नाही मी सांगितल्या तुम्हाला. तर जी नंदेच्या लग्नातली आहे, एम्ब्रॉयडरीचे पॅच आहे तसं मी बोलली ती साडी 2 कलरमध्ये, तर ती साडी 1900 का 2100 रुपयाची आहे. आत्ता जी काठपदराची दाखवली ती पण तेवढ्याच रेंज आहे. आणि हे पण 1400-1500च्या आसपासचे. आणि ही साडी 2 रंगामध्ये अशी, आणि इतकी चापून चुपून बसती ना ही साडी घातल्यानंतर, आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते ही साडी. तर अशा पद्धतीची ही साडी आहे. आणि सगळ्या साड्या हे शक्यतो घरातले मेंबरच चॉईस करून आणायचे, आम्ही कधीच जात नव्हते साड्या चॉईस करायला किंवा नेत पण नव्हते. तर असो, तर ह्याच्यावरची मी इतकी साडी वापरली नाही. ह्याच्यावरती ना ह्या फुलांवरती थोडीशी सोनेरी रंगाची अशी चमक किंवा प्रिंट होती, ती गेली या साडीची, एवढी ही साडी वापरली मी. त्यानंतर बघा ऑर्गेन्झाचा आत्ता ट्रेंड आलाय, आत्ता फॅशन आली, पण तेव्हाच माझ्याकडे हा ऑर्गेन्झा पदर असणारी साडी होती. तर ही साडी अशी आहे, लांबून अगोदर दाखवते तुम्हाला, ब्रासोमध्येच आहे. आत्ताचा जसा ब्रासोचा पॅटर्न होता ना तशा टाईपच ही अशी ब्रासोची साडी आहे बघा. हे बघा, हे असं ब्रासोचे डिझाईन आहे त्याच्यावरती आणि मस्त आहे ही साडीसुद्धा. आणि फक्त वेट आहे ह्या साडीचं जास्त. आणि हा असा ऑर्गेन्झाचा सुंदर असा पदर आहे. परंतु तब्येत जर जास्त असेल एखाद्या, म्हणजे आता थोडक्यात माझ्यासारखी, तर कसं होतं की ऑर्गेन्झाचा पदर खूप ट्रान्सपरंट येतो, पोट वगैरे सगळं दिसून जातं. त्यामुळे ही साडी शक्यतो जास्त वापरात येत नाही, पण साडी खूप सुंदर आहे ही सुद्धा. आणि ह्याच्यात जो दुसरा कलर होता तो मेहंदी कलर होता. आणि तुम्ही म्हणाल सगळे तुझे एकसारखे कलर आहेत, बरेचसे तर तुम्ही व्हिडिओत बघितले असतील, तर सगळे कलर थोडेफार टोन कमी जास्त नाही तर त्यातलेच कलर आहेत माझ्याकडे जे आहेत. कारण व्हायचं असं की म्हणू शकत नव्हते की हा कलर माझ्याकडे आहे आणि नको मला, तेवढी ताकद म्हणजे हिंमत नव्हती कोणाची अनरिस्पेक्ट करण्याची. त्यामुळे मग जी नशिबाने येईल ती घेत राहिले. तर ही बघा, ही एक साडी आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा पदरावरती अशा पद्धतीचं मस्त असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि निरीत जो आहे तो हा पोर्शन येतो ह्या साडीच्या आणि ह्या पदराकडला पोर्शन आहे. ही सुद्धा साडी खूप रिच वाटते बघा, तुम्ही बघा मस्त वाटते ना ही सुद्धा अशी. तर ही एक साडी आहे. आणि त्यानंतर बघा ही एक साडी मी त्या दिवशी बहुतेक व्लॉगमध्ये दाखवली ती ही साडी. ही साडीसुद्धा माझ्या पहिल्या सणाची आहे आणि ही साडी माझ्या आहोंच्या चॉईसची आहे खरं तर. म्हणजे झालं असं कवा नाही ते माझे आहो चॉईस करण्यासाठी घरातल्या व्यक्तींबरोबर गेलते आणि त्यावेळेस साडी आणल्यानंतर ह्याच्यातला जो दुसरा कलर सोबत आणला होता तर तो होता रेड आणि हा होता मोरपंखी. तर आहोंनी साड्या ज्यावेळेस दाखवायला बाहेर काढल्या काढल्या बोलले की त्रिवेणी तू हा मोरपंखी कलर घे, आणि तर मग त्या व्यक्तीनं ह्यातली सेम साडी ती चेंज करून आणली. म्हणून म्हटलं कधी जर आपण असा दुसरा कलर घेतला तर पुढून असं व्हायचं. तर अशा काही गोड आणि कडू आठवणीत असो. मग हा आहोंच्या चॉईसचा कलर आहे बघा बरं, गोड आठवणी विसरतात का? एक गोड आणि एक कडू आठवण सोबत असावी आणि त्याच्यातूनच माणूस शिकतो. तसंच असो बघा, ही साडीसुद्धा खूप छान आहे आणि ह्याच्यावरती बघा अशी पूर्ण मोरपंखीवरती लाल रंगाची छान अशी एम्ब्रॉयडरी वर्कची फुलं आहेत आणि एवढी मोठी सुंदर आणि सोबर अशी बघा ह्याची किती सुंदर धडी आहे. इथं परत हे टिकली वर्क आहे पूर्ण साडीवरती आणि इथं पण. तर अशा त्यावेळेसच्या का असे ना, म्हणजे 16 वर्षापूर्वीच्या ह्या साड्या खूप सुंदर आणि गोड आहेत आणि माझ्या चॉईसच्या एकही नसून सुद्धा ज्या काही आणलेल्या किंवा नशिबाने मिळालेल्या ह्या साड्या आहेत ना, त्या सगळ्या खूप सुंदर साड्या आहेत बघा तुम्ही. आणि ह्यातली तुम्हाला कोणती आवडली ते पण मला नक्कीच सांगा. शालू राहिला बरं का माझा अजून दाखवायचा सगळ्यात आवडता. आत्ता कसं नवरी वगैरे जाती चॉईससाठी, तेव्हा तसं नव्हतं की घरातले मोठे सगळे जायचे साड्यांच्या वगैरे चॉईसला. तर बघा ही अशी मस्त मोरपंखी कलरची साडी आहे आणि ही पण कशी वाटते, ही माझ्या आहोंची चॉईस आहे, ही माझ्यासाठी चॉईस केलेली साडी आहे ही. आमच्या आहोंच्या तर आठवणीत पण नसणार की ही साडी मी तिला बोललो होतं त्या टायमिंगला की त्रिवेणी हा तू कलर घे म्हणून. तर असं असतं ना की आपल्या मनात हा कलर असतो घ्यायचा आणि मग वाटलं होतं की आता हा नाही कलर भेटणार आपल्याला, राहिलेलाच येणार, तोपर्यंत आहो बोलले आणि हा कलर माझ्या नशिबी आला. तर तो माझ्या आवडीचाच कलर आहे. आणि सगळ्यात लास्ट राहिलेली माझी जी साडी किंवा शालू म्हणू शकता तर तो आहे हा. आणि हा इतका प्रिय आहे मला, मी तुम्हाला कायच सांगू, कारण हा, हे सगळे आहेत ना माझ्या आईच्या चॉईसनं घेतलेल्या, म्हणजे आई चॉईस करू लागायला होती, परंतु ही गोष्ट जास्त महागाची घेतली म्हणून त्या गोष्टी थोड्या हलक्या घेतल्या होत्या. म्हणजे हळदीची साडी अगदी 650 रुपयाची, तेल साडी 900 रुपयांची. हा शालू कितीचा असेल तुम्ही मला गेस करून कमेंटमध्ये सांगा. ह्याची प्राईस मी तुम्हाला सांगणार नाही. तर खूप मस्त शालू आहे. ह्याचा कलर मला खूप म्हणजे खूप आवडतो. आणि हा आहे माझ्या एक चूक झाली ह्या शालूची की हा वॉश करायला नको होता, मी ड्रायक्लिनला द्यायला नको होता. आणि हा आहे माझ्या शालूचा मस्त असा रंग. आणि हा बघा पदर किती गोड आहे, अक्षरशः एवढे छोटे छोटे ह्याच्यावरती ना फांदीवरती बघा छोटे छोटे असे पक्षी वगैरे बघा दिसते का बसलेले आहेत. इतकं सुंदर आहे, पण धुतल्यामुळं काय झालं ह्याचा पदर थोडासा असा ओढल्यासारखा झालाय. तर इतका सुंदर शालू आहे हा माझा बघा, इतका सुंदर की मी तुम्हाला कायच सांगू, कसला मस्त कलर आहे ना ह्या शालूचा माझ्या. तर असे मोर सगळ्या शालूवरती अशा मोराच्या बघा बुट्ट्या आहेत, छोट्या बुट्ट्या आहेत. तर असा सुंदर असा माझा हा शालू आहे. तर तुम्हाला कसा वाटतो आणि माझ्या अंगावरती कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर कसा वाटतोय हा शालूचा रंग मला सांगा बरं तुम्ही, कसला मस्त आहे ना हा शालू माझा, खूप खूप आवडतो मला हा शालू. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे ह्याचं बघा. ह्याला हे जांभळ्या रंगाचं म्हणजे अगदी पिकलेलं जांभूळ जसं असतं ना तशा ह्याच्या धडीचा रंग आहे. आणि हा पदर आणि जड आहे बरं का हा शालू, खूप सुंदर आहे. तर आजचं माझं साडी कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ह्या जेवढ्या दाखवल्यात तेवढ्या साड्या आवडल्या असतील तर आणखीन तुम्हाला साडी कलेक्शन बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि यातली कोणती साडी तुम्हाला आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.